आवळे स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथून पुसून घेतले. ते छोटासा आल्याचा तुकडा घेतला. आवळे सगळे किसून घेतले.
आता मी ह्याला किसून घेते.
सर्व आवळे मी किसून घेते. एवढा आवळ्याचा किस निघाला. जेवढं आल्याचा किस तेवढं त्याच्यात 1.25 पट गूळ घ्यायचं. इकडे तिथं कढईमध्ये तूप टाकलं, तुपामध्ये आलं टाकलं, आलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आवळ्याचा किस टाकायचा, तुपामध्ये तो किस फिरवून घ्यायचा. त्यानंतर गूळ टाकायचं. गूळ मिक्स करून घ्यायचा. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. लगेच झाकण काढायचं, का जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाही तर पाणी सुटेल. हे बघ, इथे गूळ विरघळलं आहे. तर गॅस फास्ट करायचा आणि थोडा वेळ 5 मिनिटासाठी फास्ट करायचा आणि जरा ढवळून घ्यायचा. नंतर गॅस परत पुन्हा बारीक करायचा. हे बघा, छानपैकी छानपैकी आवळ्याचा आणि मुरंबा तयार झाला आहे.
व्यवस्थित झाला. गुळाचं प्रमाण पण एकदम परफेक्ट आहे.
तुम्ही बघू शकता इथे किती छान ते म्हणजे संध्या झाल्यावर त्याचं टेक्स्चर सुंदर आलं आहे.
हे बघा, आता हा ना मी काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे.
आता हा काचेच्या बरणीत भरून ठेवायचा.
काचेची बरणी स्वच्छ धुवायची, पुसून टाकायची, त्यात बिलकुल पाणी नाही राहिलं. हा वर्षभर टिकतो. हा बघा, असा झाला.